आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि rotary club of Bombay Seacoast यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य महाआरोग्य शिबिर पोचरी येथील शिवतीर्थ सभागृहात आयोजित करण्यात आले होते. महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या हस्ते झाले. यावेळी rotary club of Bombay Seacoast Nitin Shah, Neena Thakkar, Kishor Masurkar, Harish Sahani यांच्यासह शिवसेना संपर्क प्रमुख विजय पाटील, जिल्हा संघटक संभाजी जगताप, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर तसेच अन्य पदाधिकारी उपस्थित होते. या शिबिरामध्ये आरोग्य तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांकडून डोळे, दंतचिकित्सा, हृदयविकार, रक्तदाब, मधुमेह, हाडांचे आजार आणि सर्जरी सल्ला देण्यात आला. संपूर्ण आरोग्य तपासणी आणि औषधोपचार वाटप करण्यात आले. त्याचवेळी रुग्णांना चष्मे, औषधे आणि सॅनिटरी पॅड्स या प्रकारच्या आरोग्याच्या सुविधा देखील देण्यात आल्या. त्याचवेळी गरजू यांना व्हीलचेअर तसेच वॉकर आणि महिलांसाठी शिलाई मशीन भेट देण्यात आली. त्या 30 महिलांना शिलाई मशीन तर 15 गरजू यांना वॉकर आणि 10 अपंग यांना व्हीलचेअर भेट देण्यात आले. Karjat Live साठी नितीन पारदी, नेरळ, माथेरान.